जनहित टीव्ही न्यूज, बातमी प्रत्येकाच्या हिताची.
मराठा आरक्षणाच्या चर्चेत आता हैदराबाद गॅझेटियर हा शब्द पुन्हा एकदा ऐकू येतोय. पण नेमकं हे गॅझेटियर म्हणजे काय, त्याचं महत्त्व काय आहे आणि मराठवाड्यातील मराठा समाजासाठी तो कसा पुरावा ठरतोय, पाहूया खास रिपोर्ट. भारत स्वतंत्र होण्यापूर्वी आजचा मराठवाडा हा हैदराबादच्या निजामाच्या राज्याचा भाग होता. त्या काळात राज्यातील लोकसंख्या, जाती, धर्म, शेती, व्यवसाय यांची सविस्तर नोंद ठेवली जात असे. ही नोंद अधिकृत कागदोपत्री स्वरूपात हैदराबाद गॅझेटियर म्हणून प्रसिद्ध होत असे. सन 1918 मध्ये निजाम सरकारने जारी केलेल्या आदेशात मराठवाड्यातील समाज घटकांची नोंद आहे. यात मराठा समाज हा प्रामुख्याने शेती करणारा, आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या मागासलेला समुदाय असल्याचं नमूद केलं आहे. इतकंच नव्हे तर मराठा समाजाला कुणबी समुदायासारखाच दर्जा मानण्यात आला होता. या आदेशानुसार मराठा समाजाला शिक्षण आणि सरकारी नोकऱ्यांमध्ये आरक्षणाची तरतूद करण्यात आली होती आणि हा निर्णय थेट हैदराबाद गॅझेटमध्ये प्रकाशित झाला होता. त्यामुळे हे नोंदी आजही अधिकृत पुरावा म्हणून ग्राह्य धरल्या जात आहेत. फक्त हैदराबादच नाही तर सातारा, औंध आणि बॉम्बे गॅझेटमध्येही अशा प्रकारच्या नोंदी आहेत. यात मराठ्यांना शेतकरी कुणबी समाजाशी समानता दर्शवली आहे आणि महाराष्ट्रात कुणबी समाज हा ओबीसी यादीत समाविष्ट आहे. त्यामुळे या ऐतिहासिक गॅझेटच्या आधारे मराठा समाजाला आरक्षणाचा दावा करता येतो, असा मुद्दा पुढे मांडला जातो. म्हणजेच हैदराबाद गॅझेटियर हा केवळ एक कागदोपत्री दस्तऐवज नाही, तर मराठा समाजाच्या सामाजिक स्थितीचा ऐतिहासिक पुरावा आहे आणि याच पुराव्याच्या आधारे मराठा समाज आरक्षणासाठी आपला हक्क सिद्ध करण्याचा प्रयत्न करतोय. इतिहासातल्या या नोंदी आजही वर्तमानावर परिणाम घडवतात. मराठा आरक्षणासाठीचा हा संघर्ष त्याचं ज्वलंत उदाहरण आहे. अशाच महत्त्वाच्या बाबींसाठी सबस्क्राईब करा जनहित टीव्ही न्यूज.
जनहित टीव्ही न्यूज, बातमी प्रत्येकाच्या हिताची.